संविधान रक्षणासाठी कटिबद्ध आम्ही आहोत हा संदेश घेऊन 240 खासदार हे संसदेमध्ये प्रवेश करतील. आता मोदी, शहा आणि त्यांच्या ईस्ट इंडिया कंपनीला कळेल विरोधी पक्ष काय असतो.
हं.
ज्या विरोधी पक्षाला गेल्या 10 वर्षामध्ये चिरडण्याचा, दडपण्याचा प्रयत्न केला तो विरोधी पक्ष एक प्रचंड ताकद घेऊन संसदेमध्ये जातोय. मोदी आणि शहांसमोर 10 वर्षात प्रथमच विरोधी पक्ष नेता असेल
हं.
आणि तो त्यांच्यासमोर पहिला वाकर बसलेला असेल. काँग्रेसचे 100पेक्षा जास्त खासदार, आम्ही सगळे मिळून 240, हे 240चे 275 कधी होतील हे मोदी शहांना कळणार सुद्धा नाही.
हो. सर, पण अजून विरोधी पक्षनेत्याचं नाव नाही जाहीर.
होईल ना, त्यात काय झालं, होईल की. लोकशाही, संविधान या मार्गाने काही निवडी करायच्या असतात. ही काय त्यांच्यासारखी आमची ईस्ट इंडिया कंपनी नाही ना, कोणालाही कधी नेमलं, बहुमत नसलं तरी प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतली, नेमू.
हं. हो. सर, वायकरांना शपथ देऊ नये अशी आपली मागणी होती.
असं आहे की बघा, या देशामध्ये जर कायदा असेल, संविधान असेल तर वायकरांना शपथ दिली जाणार नाही.
आज आणि उद्या शपथविधी होतोय. हं, हं.
अत्यंत घोळात घोळ घालून त्यांचा विजय जाहीर केलेला आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे.
हो.
अशा वेळेला आम्ही कळवलेलं आहे निवडणूक आयोगाला आणि लोकसभा सचिवालयाला की अत्यंत वादग्रस्त पद्धतीने हा निकाल लावण्यात आलेला आहे, लोकांच्या मनात संशय आहे, तेव्हा तुम्ही यांना शपथ देऊ नका. आता पाहूया कायद्याचं आणि किती पालन होत आहे ते
पण अशा वेळेस आपले 240 खासदार काय करतील जर शपथ दिली तर?
पाहू ना. आता आम्ही पाहू, जर लोकभावना दडपण्याचा प्रयत्न केला तर आम्ही एकत्रित आवाज उठवू ना. आता आवाज घुमणार ना.
हं.
आता पार्लमेंटमध्ये मोदी शहांचा आवाज नाही चालणार,
हो.
240 इंडिया खासदारांचा आवाज चालणार.
साहेब, काल मुख्यमंत्र्यांनी सकाळी भोंगा वाजवणाऱ्यांना बांबू लावला पाहिजे, एक अशा पद्धतीचं अप्रत्यक्षपणे टीका आपल्यावरती केलेली आहे.
करू द्या ना, करू द्या. सध्याचे मुख्यमंत्री हे घटनाबाह्य आहेत, बेकायदेशीर आहेत, हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. तरीही हे सरकार निर्लज्जपणे महाराष्ट्राचा बोकांडी मोदी आणि शहांनी बसवला आहे. बांबू खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत त्यांचा लागलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या महायुतीला आम्ही सगळ्यांनी मिळून जो बांबू घातलेला आहे तो बांबू अजून निघालेला नाही आहे.
तो काढण्याचा ते प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे त्यांना स्वप्नातसुद्धा बांबू बांबू दिसतो, एवढा आतमध्ये गेलेला आहे तो बांबू. आणि विधानसभेला हा बांबू आरपार जाईल, हे लिहून घ्या. आणि ह्याच बांबूचे फटके या सगळ्या गद्दारांना लोक रस्त्या रस्त्यावर मारतील. त्यांनी आता बांबूची त्यांना आठवण झालीच आहे. या बांबूचे खूप बाय प्रॉडक्ट्स आहेत असं म्हणतात ते, बरं का. आता या सगळ्या बाय प्रॉडक्टचे प्रयोग त्यांच्यावरती होणार आहेत. ऑलरेडी एक बांबू जो घेतलेला आहे, गेलेला आहे लोकसभेला, तो कसा काढावा, ऑपरेशन करून काढावा की खेचून काढावा फडणवीसांनी, हा की मोदी शाह त्यांना बांबू घालतायत. तर या आता बांबूवरती ते आता अभ्यास करतील आणि कदाचित त्यांना बांबूवरती अभ्यासावरती एखादी डिग्री मिळू शकते बोगस.
साहेब, विधानसभा निवडणुकीपूर्वी अर्थसंकल्प मांडला जाणार आहे, तर पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून म्हणा किंवा काय, महायुतीच्या आमदारांना भरघोस निधी दिला जाईल अशी चिन्ह आहेत.
महायुतीच्या आमदारांना भरघोस निधी देण्यापेक्षा कांदा उत्पादक, दूध उत्पादक शेतकरी, बरं का, जो संघर्ष करतोय त्याला देण्याचा प्रयत्न करा.
राऊत साहेब, पुण्यामध्ये
तेलंगणामध्ये सरकारनं शेतकऱ्यांची पुन्हा एकदा कर्जमाफी केलेली आहे. आमची मागणी आहे माननीय उद्धव साहेबांची, पुन्हा एकदा शिवसेनेची, या राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जातून मुक्त करता येईल का, बरं का. हे महायुतीच्या लोकांना हे टक्केवारीत पैसे देण्यापेक्षा खोके खोके तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करणार आहात की नाही? दूध उत्पादक, कांदा उत्पादक, सगळ्यात जास्त आत्महत्या महाराष्ट्रात सुरू आहेत. याबद्दल जर मुख्यमंत्र्यांना बांबू घालायचा असेल तर त्यांना बांबू घालू विधानसभेत उद्याच्या. हा,
सर, मुख्यमंत्री काल पुन्हा दिल्लीत जाऊन आले, राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची.
ते त्यासाठीच गेले, जो बांबू गेलेला आहे लोकसभेचा निकालाचा, तर त्या बांबूचं काय करायचं त्यासाठी ते गेलेले आहे, पण निघत नाही बांबू.
राऊत साहेब, पुण्यामध्ये
साहेब, महायुतीचे जे उमेदवार आहेत शिक्षक मतदारसंघाचे, त्यांच्यावर परवाच्या दिवशी आरोप झाले, व्हिडिओ व्हायरल झाले की ते नथ वाटतायत, साड्या वाटतायत. कसं बघताय, शिक्षक मतदारसंघात असं प्रकार व्हायला पाहिजे?
बघा, हे जे सरकार आहे महाराष्ट्राचं सध्याचं मुख्यमंत्री मिंदे सरकार, हेच मुळी भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण झालं आहे. त्यांचं धोरण असं आहे, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, पुन्हा पैसा, पुन्हा सत्ता. प्रत्येक निवडणूक हे त्या पैशाच्याच मोजमापानं करतायत. मग विधान परिषद असेल, शिक्षकांच्या असेल, पदवीधरांच्या असेल, माणसं आणि मतं विकत घ्यायची हे त्यांचं धोरण आहे. त्यानुसार त्यांनी नथी वाटल्या असतील, साड्या वाटल्या असतील, अजून काय वाटलं असेल, पण शिक्षक स्वतःला बाजारात उभं करून घेणार नाही विकण्यासाठी. या नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये संदीप गोपाळराव गुळवे हे महाआघाडीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार हे प्रचंड मताधिक्याने पहिल्या फेरीमध्ये विजयी होतील. इतकंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या विधान परिषदेच्या सर्व जागा, मुंबईमध्ये अनिल परब पदवीधर मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघात जमो अभ्यंकर, नाशिकमध्ये गुळवे पाटील संदीप गोपाळराव गुळवे आणि कोकणामध्ये रमेश कीर हे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होत आहेत.
साहेब, निवडणूक आयोगाला हे सगळं दिसत नाहीये का की व्हिडिओ व्हायरल होत आहे, लोक व्हिडिओ ट्विट करताय, निवडणूक आयोग का बरं याला गांभीर्याने?
निवडणूक आयोग हा ईस्ट इंडिया कंपनी गुजरातचा नोकर आहे, बरं का. ईस्ट इंडिया कंपनी गुजरात यांच्या नोकरीवर असल्यामुळे त्यांना हे दिसत नाही. Thank you.
तर आपल्याही उमेदवारावर असे आरोप होत आहेत.
नाही, आरोप करू द्या ना आरोप. आम्ही का सत्तेत आहोत का? नाशिकला येऊन याच हॉटेलमध्ये काय चाललं होतं आपल्याला माहिती आहे.
सर, पुण्यामध्ये ड्रग्ज.
तर राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री हे घटनाबाह्य असल्याचं sanjayraut म्हणतायत. नाशिकमध्ये ते होते आणि माध्यमांशी संवाद साधत होते आणि इंडियाचे सर्व खासदार आज एकत्रितपणे संसदेत जाणार असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.